नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आज माहिती आहे की आपली गौरी आईचा आज वौसा आहे. तर तयारी चालू आहे. आताच कपडे वगैरे धुवून आले आईकडून. आणि आपले जे गौरी आईचं आहे ते कार्यक्रम इथं मोठ्या घरी असतो. तर मग आली आहे मी आता इथं सुपं भरायला सगळ्यांची. तुम्हाला दाखवते सुपांची काय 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 तयारी आहे ती. आणि सुपं धुतलेत आपली ना जे आहेत त्यांना मी ते हळद कुंकू वगैरे लावून घेतलेले आहे बघा. इथे स्वस्तिक सुद्धा काढला आहे आणि इथे धागा बांधला आहे बघा. आपले तीन आहेत, एक आहे माझा. नाही गुड्डीताई नाही गेली, ती येणार आहे ओसून दुपारी. इथे माझा एक आहे, माझ्या नानीचा आहे आणि एक माझ्या वहिनीचा आहे. आणि आमची दुसरी वहिनी आहे ती माहेरी गेली आताच, त्याच्यामुळे तिचा नाही, आमच्या तिघींचंच आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सगळी पानं ठेवायची आहेत पहिले. माझं सूप असं भरून झालेलं आहे बघा. इथे बघा, असं तिघींचे तीन सूप भरून झालेले आहेत. आता एक बाजूला ठेवून देते आणि चला आता तयार व्हायला जाऊया. तर सूप वगैरे भरून आली आहे मी आता वरती वरच्या घरून. आता आमच्या घरी आले इकडे आणि आता ऋतुजाला मी तयार करते आहे. बघा ऋतुजाला मी नऊवारी घातली आहे, ती कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून तयारी बाकी आहे, फक्त नऊवारी घातली आहे. दाखवते तुम्हाला. दाखव पाठीमागे बघा, छान दिसते का नक्की कमेंटमध्ये सांगा. केस बांधायचे आणि मेकअप बाकी. हम्म ठीक आहे. केस पण भिजली सगळी. तर ए चल बघ, इकडून नको, इकडे उभी राहिली सगळं घे व्यवस्थित. नारळ तिथं ठेव आणि वाण ते
अशी बस.
हम्म
भावना आली ती. ए त्याला बोलव जा.
बोला बोला बोला. तू हातावर दिशील ना?
आधी एक पोर वावसा आई.
तुझं का ते नारी म्हणलं होती, सात सात नारी किती म्हणलीस?
घेऊ काय?
हा.
नारी किती म्हणली? सात का सात? सातला कली घटकरी याद राहायचा. हा
दोन्हीकडे दोन वाण ठेवलं.
नाही काय पर्यावरण नाही
नारळ सोबत ठेवलं तिथे. हा नारळ पण ठेवलं ते टेबलावर ठेवू ना, टेबलावर ठेवू ना.
त्याला बंद केला नाही ते नाही आणला गेल्या वर्षी पर्यावरण बंद केला. हा आणून घेतो नाही.
बाय होतं लाल लाल ठेवून बस तिकडे ठेवा. काय होईल
बघ, वाट बघ.
पाया पडू दे.
ए तू दे. बाई इकडं.
आईलाच काय आबा तिकडे ठेवा पाहिजे, तिकडे
ए इकडे ठेव.
तिकडे ठेवू थांब, ताट उचल ना.
बाहेर तिकडे जागा दे बसा. तिला असं जागा दे, जागा दे. कुठं ठेवील तू? तू ठेवील परत परत फिरवा पाहिजे परत.
तू इकडे माझ्याकडे सगळा टाकतेस पाठ.
नाही तर काय, उचल नाही टाकला.
हो गेलं तरी असंच झाला, गेलं तरी असंच झाला. पण चल अनिता,
तिला नाही भाची, भाची बोलतोय, यांची मुलगी नंदाची.
सोनीची सोनीची अगं ही सोनीची
सोनीताईची मुलगी. हा, सोनीताईची पोरगी.
काय बोलतो, एवढी मोठी आली?
मग उद्या लग्न करायचं आमच्या बा ताईचा.
मग सव्वा झाली.
चल पाडे. माझा पण गणपती जवळ पाठ.
सोनी, तुम्ही नंतर
पाया पड, पाया पड, पाया पड.
पोहोचू द्या मला.
पडलीस? हा, तिकडे पाया पड गौरी आईच्या. का गेली?
लवकर.
बघ तर मॅचिंग मॅचिंग आहे काय? वहिनीची चांगली आहे.
धागा अडकतात पायात, साडी खाली आली पूर्ण.
आमची ताई आली. आताच नाव काढलं आणि हाजीर.
आले आले, नाव घेतलं नाही.
वहिनी गेल्या होत्या पाहुण्या, आताच आल्या.
आताच बोललो. आ?
वहिनी माहेरी गेलेल्या.
चालले कुठं? चमकी नाही आणल्या ना.
कुठे आता वरच्या घरनं आलोय आम्ही जाऊन.
गेल्यावरती मग असं असं कुठं वाटवाय एकटी मग काय ऋतूला घेतली या थोडं रोग मांडव.
म्हणते मला पदर खुल्ला सोडून कधी आवडत नाही. बघ मी पदर खोलून दिला तिला.
मी ती मस्त वाटतो त्यांना पदर. नाही, छान वाटतो, पण ते मला सांभाळायला कंटाळा येतो असा.
मग मस्त वाटते,
चांगला वाटतं, छान वाटतं.
किती छान वाटते ना.
मग ते एक फोटो काढलं.
आणि टाईट पण बघ कशी लावून दिली तिला है ना.
ते कसं ब्लाऊज असं लागतात त्यांना प्लेन चांगलं.
त्या वरती गेलत्या, ते आताच आल्या तर म्हणते सरिता नाही काय तर बोला सरिता दोन दोन ठिकाणी जाईल, तेवढ्यात कुठं येईल?
दोन ठिकाणी कुठं
इकडे गुड्डी ताई आता चालली आहे तिच्या घरी. दुपारीच आली इकडे आणि लगेच चालले.
पहिला बघायला नाही गेलो अशी.
मस्त दिसते बघा.
तेच तिला मी सांगतोय, बोला परत बाहेर निघल तेव्हा परत तिकडं वाड्यावर जाईल.
साडी तिला घातली मी, आगरी कोली.
नाही वाड्यावर गेलो तरी
वहिनी गेल्या होत्या माहेरी, पाया पडायला लगेच आल्या.
बांधला आम्ही विजापूर पर्यंत गेलो.
काय घेतलंयस तो?
अगं दूध आणलंय गरम करून, तुम्ही गेले कोण नाही कोणतरी येत राहिला.
खाली देऊ, खाली देऊ. असं नाही होणार, असं नाही होणार.
हा बघ, ह्याला लय मस्ती. इकडे वीर आणि शिवची मस्ती बघाल तर खूपच. माझी दीदी झोपली आहे.
ऋतू दिदी झोपले, तिला रात्री जा-, जागरण करायचंय ना म्हणून ती झोपली. काल पण झोपली दुपारी हा ती, आज पण झोपली. आणि आम्हाला झोप नाही. <laughs> हो, ती बॅग उपसली सगळी बॅग. अरे ते ब्लाऊज घ्याय ना आली वहिनी. वहिनी पण आल्यात दमून. आता रात्री जागरण करायचंय तीन तीन चार चार वाजेपर्यंत. वहिनी पण छान दिसत आहे. माझी आणि वहिनींची थोडी सेम होती साडी, फक्त माझा कलर वेगळा होता आणि वहिनींचा कलर पिंक कलर आहे ना वहिनी, चांगली वाटते. पदर लावून गेलेला. अच्छा, इकडे आमचा पसारा बघा बॅगांचा. इथे मी माझी बॅग आता थोडीशी हे केली. अरे यार मला शिवायची, तिथे जरा पट्टा निघालाय. धागा आणि सुई आहे आपल्याकडे? आई आपल्याकडे सुई धागा आहे? सुई धागा, सुई धागा आहे त्या आतल्या कपाटात आहे.
हा डबा एक आहे बघ, तुया दाबना एवढे आहेत बारीक.
हा हाय हाय हाय.
कधी जाते आणि कधी काढतोय असं नाही करणार झालं का?
माझी बॅग जरा झाले प्रॉब्लेम बॅगचा,
काय
बॅगचा जरा पट्टा निघालाय. काल काय घाई घाईत काढलाच नाही ना मी.
आमच्या घराच्या इथे तर दारात आलेला तो विदारला आणि शिवला दाखवाय आणला.
खेकडा आलाय, खेकडा. बाबू काय आलाय? खेकडा, मुठ्या मुठ्या. मी दाखवते आमच्या दरवाजामध्ये खेकडा आलाय तो तुम्हाला दाखवते.
ए असून घे मग त्याला सोडून द्यायला पाहिजे.
आईने पकडून आणलाय घरात. हे बघा, वाव काय धावतोय आमच्या दारामध्ये आलेला.
माझी आई आहे ना हलत पिंजर द्यायची.
हा आपण पण करायचो हळद पिंजर त्याच्यावर टाक टाक. आलाय दारामध्ये. आज चांगला भरली सरले दिवस आहे. हा आज गौराईचा दिवस आहे. आणि मुठ्या पण बघ दादा कसा कलरचा आहे. त्याचा कलर पण निला आणि काळा कलर आहे बघ.
गौराई बिचारी आले आता दाराशी.
हा कलर पण बघ कसा आहे. हा मुठ्या नाहीये, खेकडा आहे, वेगळ्याच पद्धतीचा खेकडा आहे.
मुठे आहे की खेकडा आहे काय आहे?
त्याचा कलर बघ कसा आहे. वाव, निला आणि काळा आहे.
हलत पिंजर टाकायची आणि म्हणायची आणि उचलून आणायला सांगायची आम्हाला आणि म्हणे हलत पिंजर टाकायची आणि सोडा बाहेर.
आई आण, आई टाक. हो हो आम्ही पण टाकलेला आहे.
हलत पिंजर टाकायची आणि म्हणायची सोडा बाहेर त्याला.
आई टाक. आणि छोटासा आहे, पोरांसारखा आलाय बेबी. पकड पकड त्याला. आई चावल.
चांगला आहे मग.
अरे वा, तो अपने आप जाईल बाहेर. बघू अपने आप जातोय का बाहेर.
तो स्वतःहून बाहेर येतो नाही.
तो अपने आप जाईल बाहेर. चल बाबू, त्याचा मान झाला ना, त्याचा मान दिला ना त्याला आपण. अपने आप बाहेर जाईल. बघ ऋतू दीदी बाहेर गेला तो. ए ऋतू दीदी गेला, अपने आप बाहेर गेला, गेला अपने आप बाहेर गेला. बघी बाबू बाहेर गेला.
चालतोय तर माझ्या पोरं माणसाला
हो, गेला बाहेर. आई त्याला मान भेटल्यावर बरोबर बाहेर निघाला. तर बघ जाईल तो आता, त्याला हातच लावायची गरज नाही. जाईल आई आता तो बरोबर बाहेर. हा बघ गेला गेला, काय गरजच नाही त्याला घालवायची. गेला गेला त्याच्या रस्त्याला बरोबर. देवाचा आमच्यावरती असाच आशीर्वाद राहू दे सतत. गेला त्या कोपऱ्यात जाऊन बसला.
छत्री आणल्यात ना वरना, दोन्ही आहेत ना घरात.
आहेत
कुठे
वहिनींची राहिले वाटतं वरती.
आई?
आईने ठेवल्याने ते देवाला प्रसाद बनवायला गणपती बाप्पा आणि गौरी आईसाठी खीर बनवून घेऊन जायचे. काय बेटा किती वाजले का आता?
किती वाजले?
जीन्स घालतेस ना?
नाही, मला सांगतो किती वाजले.
आठ वाजले का बेटा? हम्म ते सगळं जेवण वगैरे झालंय, फक्त जेवायचं बाकी आहे आणि वरती जायचंय आता गणपती बाप्पाकडे. गौराईला आज रडवायचंय ना बाबू. ऋतुजा झोपून उठले बघा, एक दीड तास झोपले चांगले बेडवर.
मामा बाहेर गेलाय.
कोण मामा?
मामा.
आपण उद्या खाऊ ना घरी, आपण जाणार आहोत ना उद्या गाडीतून, तेव्हा तुला पाहिजे ते घे ना, मग मी देईल तुला घेऊन. आता चिकन आहे, वडे आहेत, सगळं आहे. मग आता नको ना राईस, आपण जाऊ तेव्हा खाऊ ना प्रवासात. हा ठीक आहे. हम्म.
नाही,
तर तुझ्या इथे नाश्ता आहे माझ्या पायाखाली.
टॉर्च आहे. मला कंटाळा आला. मम्मी, आपण कधी वरच्या घरी जाणार?
जाऊ आता नवीन कपडे घालू.
काय खायला जाणार आता?
तुझं काय घालायचं? जीन्स घाल.
मम्मी, तो व्हाईट कलरचा शिवलेसा
हा घाल, गरमी नाही होणार तुला मग.
ओके.
हम्म. तुझ्याने आता नाश्ता वगैरे केलाय, झोपलेली दोन तास मस्तपैकी, आता उठली आहे. रात्री जागरण करायचं आहे ना, आणि उद्या सकाळी आम्ही जाणार आमच्या घरी ना बाबू.
मम्मीने आज मला प्रॉमिस केलेला, आज मला प्रॉमिस तोडलाय.
काका येणार आहे. हां काय उद्या उद्या जाणार नक्की, प्रॉमिस.
चायनीज.
तर आता आई पण जेवण करते.
मगाशी बोल ती बघ.
हां ए दीदी, ए दीदी,
मग किती
ए, सगळे इथे इथे गोळा करा.
सगळे यंदा त्या म्हणजे आता आणि समयच्या वाटणी किती काढले यंदा दाद्या.
ए,
घे जर.
आता आम्ही जातोय गवर अडवायला आणि नाचायला पण जातोय. मम्मी आतमध्ये आहे, छत्री आणायला गेली वाटतं, पाऊस पडतोय. हम्म, तिथे आहे छत्री शोधत असेल. मामीन छत्री तेच ठेवलेली कुठेतरी. आम्ही दोन छत्री.
माझा दादा मोठा, सगळ्यात सगळ्यात मोठा दादा, मोठ्या बाप्पांचा. आणि हा हा एक बारक्या काकांचा पप्प्या दादा, पप्प्या दादा ऋतूचा मामा ना. आणि बा माझी वहिनी नाचायला चालले धावत धावत. अण्णा पण उठले. सगळ्यांच्या आज पत्त्याचा डाव बसणार आहे. अण्णा मग तसं कुठे होते? मग तसं कुठे होता? मी दोन तीन वेळा तुम्हाला बघितलं, बोला आज बसलीच नाही खेळायला. हो काय?
मोठी छत्री कुठे ठेवली ग मी? दररोज छत्री कुठे ठेवली?
हाय हाय, ये खाली या.
दररोज मोठी छत्री.
ही एक आमच्या दादाची मुलगी आहे, माझी भाची, पुतणी पुतणी ना. ऋतू दीदी गेली खेळायला, बघितलीस काय? ऋतू दीदी गेली तिकडे नाचायला.
गाडी लागल की.
ए मीनाक्षी मध्ये बस.
माझी पोरगी बसलेली. माझी पोरगी बघा.
परकर आहे, आतमध्ये चड्डी आहे, चड्डी काढून तर बसणार नाही, बघितलीस तर.
किती छान रे कृष्ण येते माघारी जरा थांब.
आली ती गौराई जोरकरांच्या
अरे थोडा तरी घुमवा.
मामा गेला डोंगरी फुलेला मोगरी उतरील कोण? मामा गेला डोंगरी फुलेला मोगरी उतरील कोण?
जा खिसबा खिस
मामा गेला डोंगरी फुलेला मोगरी उतरील कोण?
जा ना जा. तुम्ही गेलात का मग
थांब, तुला लागेल.
मामा गेला डोंगरी फुलेला मोगरी उतरील कोण?
काय केसावर काय पत्रावर काय चिमणीत काय पाण्यावर काय
केस, पदर, चिंबूल, पाळणा, पाळण्यात काय बाळ,
बाळाच्या हातात काय हातात काय बाळाच्या हातात काय डबीत काय कापूस कापूस काय किती?
अंथरूण, बाळ, डबी, पैसा, कापूस, पैसा. इस.
पाय पाय रुंद पाय रुंद पाहिजे.
पतली आहे ना कंबर एकदम पूर्ण खाली वाकून.
आणखी पाय ते रुंद बॅलन्स
हा मग चक्कर येते.
देवळाच्या पाठी बसलाय वाघोबा खाईल तुला.
मी काय करू सांग आई मी येऊ का?
पाठी व्हा ना जरा.
ए तिकडे तिकडे होय, तिला पण तिकडं.
बाजारात आईने केला मी घेईन केला मी खाईन साला तुला देईन मी चालेल तुला चालेल
जागा मा- माझ्या पाठी
चालेल मला.
मला.
गो बसा
तेवढ्या पाठी आहे.
मी इकडे जाते आता.
चालून इकडे ये तू.
ए बाजू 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 बाजू. ए, बाल करतो बाला ये बाला येत आहेत भैया. आरामात आरामात करा. तिला नाही सुटणार, ती जवळ पोचून बसले. ए बोला काटवट काना म्हशी गेल्या राणा
नाही ग उठते.
कधी देती दुधाची साय.
गटका न खाय.
खतरनाक नाही पिंकी ताई.
ए पिंकी आता
हळदीचा गुंडा देश माझा गुंडा खाली सुपारी.
आता संपेल ना. ए टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा.
अंगावर आरामात करा. मम्मी करता मम्मी करता करत
दमलो मी.
ए पाटी पाटी अगं अंगावर नाही जायचं रे पुरे.
दीदीच्या
ए
साडी आली पायाखाली. साडी पायाखाली.
आत्या भाषांची लागली जुजबाय लागली जुज ग, माझा माहेर पंढरपूर ग पंढरपूर ग. पुढं मला येत नाही ग.
मला
भीती वाटते या पिंकीची. अगं उठा ना तुम्ही, जागा नाही काय. पूजा तिकडे, पूजा तिकडे.
ए बाजूला लागेल.
मावशी बघ किती शांत वाटते.
बापू बळी पळाचे बोला.
ए बोल.
पातळ पाऊन पुरीला जागा बाय पकवा
ए अनिता, ए तिचा पकवा
झोपू की नाही थोडंसं आत पाहिजे.
लॉक करू. ए घाल घाल, सोडू नकोस,
सोनी सोडू नको.
काय करताव काय पण काढ आता पाय काढ, दोघींनी काढा. ए आईना पाय काढ.
अरे हो ना.
तू काय बाटी अरे ताई पिंक्या तुला बोला खास टाकोस काय ग पिंक्या, तुला बोला खास टाकोस.
पूजाने घातलाय ना, पूजाने काढणार. ते कोपरे त्यांचे पाय. हा पूजा चाप्टर आहे.
या जोरला लावतात. उद्या आलं का दगडाला?
अरे ही पाया
तुझा पाय दाब. पूजाने काढलाय, पूजाने काढलाय बहुतेक.
त्यांना पूजाचा पाय दाब. पूजाने ढोपत
टाकलेच चौथे पूर्ण. तुझ्या पण नाही डोपर बाहेर येत आहे.
अरे असे असा.
पूजा ढोपत
हा.
हलव थोडं जोरात.
नाही नाही सुटत, नाही सुटत. घे ना आणि वरती साडीमध्ये. ए, आणि तर गल्ली.
पूजा पूजा निघाली, पूजा निघ निघ, पूजा निघाली.
पूजा एकी निघाली.
वहिनी वहिनी चांगली फसले.
ए, तिला मान धर ना तिकडनं, ए. ए, हात पकड, मान दुखेल. ए ना, अशी धर, अशी. आणि त्याचा एक पाय निघाला. हा, त्या दाब सोड, हात सोड तिची मान. सणायाची. अगं माझी कंबर सोड. अगं, तिची मान धर, पिंके. तिची मान.
थांबा.
ए, एक पाय. अगं, काय रे?
कापून टाका तो
नाही रडली, नाही रडली. जोरा जोरा हलत रे पाय नाही अशी. हा, पाय हलव. नाही, ती साडी येते का खाली? साडी येते. अगं साडी अशी. नको आता पाणी आटला नाही तिचा. हो, ती साडी अशी.
ए सरिता, कोंबडा नाही तरंग आहे तरंग.
ए, उठा उठा उठा, इथून उठा जरा.
तुमची तर दीदी गावात.
बाय व्हिडिओ काढ. या तमाशात कधी हरतच नाही. ए, बोलतो ना कोंबड्या कोंबड्या तिला.
कमळ केलं कमळ.